नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ज्याचा थेट संबंध तुमच्या गाडीशी आहे. महाराष्ट्रात आता HSRP नंबर प्लेट म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट सक्तीची करण्यात आली आहे. पण ही काय भानगड आहे, ही कशी मिळवायची आणि ती नसेल तर काय दंड लागतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम HSRP म्हणजे काय आणि ती का महत्त्वाची आहे हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही एक प्रकारची सुरक्षित नंबर प्लेट आहे, जी बनावट किंवा चोरीला जाण्यापासून वाचवण्यासाठी खास डिझाईन केलेली आहे. ही प्लेट साध्या प्लेट्सपेक्षा खूप वेगळी असते. यात काही खास गोष्टी आहेत, त्या म्हणजे होलोग्राम. या प्लेटवर एक खास क्रोमियम आधारित होलोग्राम असतो, जो गाडीच्या नोंदणीची माहिती देतो. त्यानंतर लेझर एंग्रेविंग, यावर एक कायमस्वरूपी लेझर एंग्रेविंग केलेला नंबर असतो, जो कधीही मिटवता येत नाही. त्यानंतर मित्रांनो, अशोक चक्र. प्लेटवर वरच्या बाजूला अशोक चक्र असतं, जे भारताचे प्रतीक आहे ते. त्यानंतर मित्रांनो, एक पिन असते. ही प्लेट गाडीला रिवेट पिनने म्हणजे नॉन रिमूव्हल स्क्रूने जोडलेली असते, त्यामुळे ती सहज काढता येत नाही. त्यानंतर मित्रांनो, एक स्टिकर असतो, जो गाडीच्या विंडशील्डवर एका खास स्टिकर असतो, ज्यात गाडीच्या इंजिन आणि चेसिस नंबरची माहिती असते. या सर्व फीचर्समुळे ही प्लेट सुरक्षित आणि बनावट प्लेट्सना आळा बसतो. त्यानंतर मित्रांनो, HSRP plate का अनिवार्य केली आहे? महाराष्ट्र शासनाने HSRP plate अनिवार्य केली आहे, तर ती का केली आहे मित्रांनो? तर महाराष्ट्र शासनाने 2019 पासून सर्व प्रकारच्या गाड्यांसाठी HSRP plate सक्तीची केली आहे. याची प्रमुख काही कारणं आहेत, ती म्हणजे चोरी रोखण्यासाठी. HSRP प्लेटमुळे गाडी चोरीला गेल्यावर तिचा शोध घेणे सोपे होते, कारण ही प्लेट बनावट बनवता येत नाही आणि ती काढणे सोपे नाही. गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवणे. गुन्हेगार अनेकदा बनावट नंबर प्लेट वापरतात, त्यामुळे HSRPमुळे ते गुन्हेगार रोखण्यास मदत होते. एकरूपता आणि डेटाबेस. देशभरात एकाच प्रकारची प्लेट असल्यामुळे एक केंद्रीय डेटाबेस तयार करणे सोपे होते. त्यामुळे वाहतूक पोलीस आणि RTOला माहिती मिळवणे खूप सोपे जाते. वाहन तपासणी, अपघात किंवा इतर घटनांमध्ये गाडीची माहिती मिळवणे सोपे जाते आणि लगेच माहिती मिळते. HSRP plate कशी मिळवायची आणि त्याच्यासाठी कसे अप्लाय करायचे, तर HSRP मिळवणे खूप सोपे आहे मित्रांनो. ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला bookmyhsrp.com या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ती तुम्हाला ऑफिशियल पेजवरती अप्लाय फॉर HSRP या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा कुठल्या टाईपची गाडी आहे ती निवडायचं आहे. तिथं टाकायचं टू व्हीलर असेल टू व्हीलर, फोर व्हीलर असेल फोर व्हीलर आणि गाडी कुठल्या कंपनीची आहे, गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर, ही माहिती तिथं पूर्ण भरायची मित्रांनो. ही सर्व माहिती तुम्हाला RC बुकवरती मिळेल. RC बुकवर बघून तुम्ही सर्व माहिती इथे भरू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्ही एक तुमची अपॉइंटमेंट घ्यायची मित्रांनो. ही सगळी माहिती भरल्यानंतर अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचे. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर एक डीलर असतो, ते तुम्ही तुमच्या जवळचा डीलर निवडू शकता, कारण की जवळचा डीलर असेल तर आपल्याला जवळ पडेल आणि आपण लवकरात लवकर आपली HSRP नंबर प्लेट बसवून घेऊ शकतो. HSRP नसेल तर दंड लागतो का? तर हो मित्रांनो, HSRP plate नसेल तर दंड लागतो. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमच्या गाडीवर HSRP नंबर प्लेट नसेल तर तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो. महाराष्ट्रात HSRP नसलेल्या गाडीसाठी 1000 ते 10,000पर्यंत दंड होऊ शकतो. काही प्रकरणांमध्ये वारंवार नियमांचे उल्लंघन केल्यास दंडाची रक्कम वाढू शकते. हा दंड टाळण्यासाठी आणि नियमांचे पालन करण्यासाठी लवकरात लवकर HSRP नंबर प्लेट बसवून घ्या मित्रांनो. जुन्या गाड्यांसाठी हेच नियम आहेत का? तर हो मित्रांनो, जुन्या गाड्यांसाठी सुद्धा हेच नियम आहे. तुमच्याकडे 2019 पूर्वीची गाडी असेल तर तुम्हालाही HSRP नंबर प्लेट बसवणे अनिवार्य आहे. प्रक्रिया तीच आहे, फक्त ऑनलाईन बुकिंग करायची आहे. जुन्या गाड्यांसाठी पुराणे वाहन किंवा ओल्ड व्हेकल असा पर्याय असतो, तो निवडायचा. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील HSRP number प्लेटबद्दल संपूर्ण माहिती घेतली. ही फक्त एक नंबर प्लेट नाही आहे, तर तुमच्या गाडीची सुरक्षा आणि ओळख आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. धन्यवाद मित्रांनो.